दिवशी घाटातून जाताय? जरा सावधान. दिवशी घाट बनलाय बिबट्याचा हॉटस्पॉट. रस्त्यावर खुलेआम बिबट्याचा वावर. पाटण, दिनांक 12 ऑक्टोबर. रात्री अपरात्री दिवशी घाटातून जाताय तर सावधान, कारण दिवशी घाट बिबट्याचा हॉटस्पॉट बनला आहे. दिवशी घाट मार्गातील प्रवास धोकादायक बनला आहे. येथे बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून कधी दिवसा तर संध्याकाळी हमखास बिबट्याचे दर्शन होत आहे. शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास चारचाकी वाहनातून पत्रकार श्रीकांत पाटील, पत्रकार अंकुशराव महाडिक, तानाजी कोळेकर हे मरळीहून ढेबेवाडीकडे चारचाकी गाडीतून येताना दिवशी घाटा रस्त्यालगतच शिकारफस्त करून बिबट्या ठाण मांडून बसला होता. चारचाकी वाहन अगदी बिबट्याच्या शेजारी उभे केले तरी बिबट्या अजिबात विचलित न होता निवांतपणे वाहनाकडे पाहत बसून राहिला. मात्र दुचाकीवरून प्रवास करत असताना काय होईल याची कल्पनाही न केलेली बरी, कारण याच घाटात यापूर्वी बिबट्याने दुचाकीचा पाठलाग केल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे दिवशी घाटातला प्रवास दहशतीच्या छायेत करावा लागत असून घाट पार करेपर्यंत काय घडेल या विचाराने प्रवाशांचा जीव टांगणीला लागत आहे. मुख्य संपादक विराट कदमसह श्रावणी देवके, दिवशी.